ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये झुरळ, कॉकरोच आणि मच्छर असे भरपूर प्रमाणामध्ये घरामध्ये होतात. घरामध्ये कुबट वास येतो आणि पदार्थाला बुरशी लागते. तर असं होऊ नये त्यासाठी आपण एक मॅजिक करणार आहोत. तर चला मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
Good morning. सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि हॉलची आपल्याला आज क्लिनिंग करायची आहे. त्यासाठी आपण सोफ्यावरचे बेडशीट आणि कव्हर पूर्णपणे आपण आता काढून घेऊया. प्रत्येक महिन्याला अशा पद्धतीची माझी क्लिनिंग तर असतेच, परंतु पावसाच्या दिवसामध्ये कशा पद्धतीने क्लिनिंग करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर येथे मी आता सोफ्याचे पूर्ण कव्हर काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आता खिडकीचेही पडदे काढून घेऊया आणि दरवाजाचे, खिडक्याचे, बेडरूममधल्या खिडक्यांचे, दरवाजांचे पूर्ण पडदे आपल्याला काढून आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आपल्याला सोफा पूर्णपणे पुसून घ्यायचा आहे. त्यासाठी मी येथे गत्ता टाकलेला आहे सोफ्यावरती, म्हणजे आपल्या उशा ज्या असतात त्या व्यवस्थित बसल्या जातात त्यामुळं. तर आता आपल्याला जी धूळ झालेली आहे ती आपण आता पूर्णपणे झाडूने झटकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण आता कपड्यानेही पुसून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जाळी झालेली असेल तर पूर्णपणे आपण झाडून झटकून व्यवस्थित घ्यायची आहे. त्यानंतर आपण मेन पॉईंट म्हणजे भिंतीवरची जी जाळी, कॉकरोच, झुरळं काही असतील ते पूर्णपणे झाडूने झटकून घ्यायचे आहेत आणि जे कोपरे असतील ते व्यवस्थित आपण झाडूने झाडून घ्यायचे आहेत. तर पूर्णपणे आपल्याला जाळी अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे, म्हणजे कसल्याही प्रकारचे झुरळं, कॉकरोच हे कुठेही बसणार नाहीत. ओल्या कपड्याने आपण आता फर्निचर पुसून घेऊया. जो ओला कपडा करून घेतलेला आहे तो एकदम पिळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फर्निचर पुसायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं फर्निचरही खराब होणार नाही आणि एकदम क्लिनिंग व्यवस्थित होईल.
तर आपण आता हा सोफा खरेदी करून 1 वर्ष झालेला आहे, परंतु ऑनलाईन आम्ही खरेदी केलेली होती आणि पूर्णपणे हे लाकूड ओलं होतं, त्यामुळं दोन्ही साईडने पहा अशा पद्धतीने उरलेलं आहे. तर ऑनलाईन अशा पद्धतीचं सामान बिलकुलही खरेदी करीत नका जाऊ, कारण की आम्ही पुरेपूर फसलेलो आहोत. हे पहा, ओला असल्यास नंतर पूर्ण भेगा पडलेल्या आहेत. तर हे पूर्णपणे आता दोन्ही खुर्च्या आपण पुसून घेतलेल्या आहेत. तर इकडची राहिलेली आहे तीही पुसून घेते.
तर या सोफ्याला आपण आता पाठीमागच्या साईडने ही कपड्याने पुसून घेऊया, कारण की धूळ बसलेली असते आणि ती धूळ आपण आता नेहमी नेहमी काय पुसत नाही, तर त्यामुळं प्रत्येक महिन्याला अशा पद्धतीने माझी क्लिनिंग तर असतेच.
तर आपण आता जिंजर हनी टी बनवणार आहोत सकाळ सकाळ आपण घेण्यासाठी. तर अद्रकमध्ये पूर्णपणे पाणी चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये दुसरे काय साहित्य लागते ते टाकणार आहोत. चांगलं उकळल्याच्या नंतर अद्रकचा तो पूर्णपणे अर्क त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे, त्यामुळे चांगलं उकळून घ्यायचं. ही रेसिपी कोणाची आहे? साहेबांची. सकाळ सकाळ
मी रेसिपी नाही, मी दर दिवसच पितो ना.
सकाळ सकाळ म्हणजे पीत असतेत आणि आम्हालाही जबरदस्ती पाहिजे देत. काय याने काय होतं सकाळ सकाळ पिल्यास नंतर?
एनर्जी, इम्युनिटी पॉवर वाढतो.
आणि हानी हे बिलकुल आम्हाला, मला तर बिलकुल आवडत नाही, परंतु
जीवनात बऱ्याच गोष्टी आपल्याला नाही आवडत तरी करावं लागतात ना.
तर आता हे चांगलं उकळलेलं आहे, तर आपण आता या हानीमध्ये ओतायचं. आणि मग ही हानी विरघळते का पाण्यामध्ये, गरम पाण्यात?
हे काय असं
तर चम्मचने असं हलवून घ्यायचं.
ज्यावेळेस एअरपोर्टला होतो पहिल्या वेळेस पेलतो जिंजर आणि खूप चांगली वाटली. नंतर पेल्याच्या नंतर त्याला रेट विचारला, काय नाही म्हणला 240 रुपयाला कप आहे.
असं का?
Same ginger honey.
मग हे लिंबू टाकले छान लागते का?
बघ
तर लिंबू टाकल्याच्या नंतर त्याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे. चला मग आपण आता जिंजर हनी टी आपण आता सकाळ सकाळ घेऊया आणि एकदम फ्रेश होऊया.
एकदम घे, तुला थोडी दिली, तुला आवडत नाही ना, थोडी दिली.
तर साहेब पीटीला गेले होते सकाळी, पीटीवरून आले आणि बघा मी इतका राडा केलाय हॉलमध्ये. ते म्हणते आज काय चाललंय तुझं?
बसायला जागा नाही तिथं.
हां, बसायला जागा नाही त्याच्यावर.
फणस काढावं लागणार आहे पण आज फणस काढावं लागणार आहे.
आ पिकलं असेल, तुम्ही दाबून बघा आणि मग नंतर बघूत आपण पिकले कसं.
नाही नाही, पिकलं पिकलं
वास तर मला येई नाही.
शेवडे झालं होतं आपण, वास कसं आहे सर्दी झालं आता.
<laughs>
सोफ्याच्या पाठीमागच्या भागामध्ये जो कचरा झालेला आहे तो पूर्णपणे आपण आता झाडूने झाडून घेऊया आणि भिंतही झटकून घ्यायची आहे, कारण की खूप सारी धूळ झालेली आहे. खिडकी आणि दरवाजांचे पूर्ण पडदे मी आणून बाथरूममध्ये ठेवलेले आहेत आणि सोफ्यांचेही कव्हर. तर आपण आता निरम्यामध्ये घालून घेऊया. येथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे. त्या कोमट पाण्यामध्ये आपण 1 घंट्यासाठी आता हे पूर्ण कपडे भिजून द्यायचे आहे, म्हणजे एकदम कपडे क्लीन निघतील. त्यासाठी आपण अशा पद्धतीने 1 घंट्यासाठी आता हे पूर्ण कपडे भिजून देऊया.
तर आज खूप सारे कपडे आहेत आणि पूर्ण 2-3 बकेट आता हे कपड्यांनी भरलेले आहेत. मला 1 ते 1.5 घंटा तरी कपडे धुवायला लागतील. तर येथे मी कन्फर्ट घेतलेला आहे आणि स्वच्छ पाणी घेतल्याच्या नंतर त्यामध्ये एक ढक्कन ओतूया आणि या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपले आता कपडे धुवून झालेले आहेत आणि कपडे धुवून झाल्याच्या नंतर या पाण्यामध्ये भिजून पूर्णपणे पिळून घ्यायचे आहेत कपडे.
तर आपण आता एवढे सारे कपडे धुतलेले आहेत, आपल्याला 1 घंटा लागलेला आहे कपडे धुवायला. तर चला कन्फर्टमध्ये आपण आता हे कपडे टाकूया, म्हणजे सुगंधित असे कपडे वाटतील.
स्वच्छ पाण्याने आपण आता पडदे आणि सोफ्यावरचे जे कवर आहे ते धुवून घेतलेले आहेत. त्या कपड्याचा कुबट वास येऊ नये त्यासाठी आपण आता कन्फर्टमध्ये सारे कपडे डुबवून पूर्णपणे पिळून घेऊया. तर या पडद्याचं पूर्णपणे पाणी आपण आता निथळून घेतलेलं आहे. तर आपण आता गॅलरीमध्ये पडदे वाळू घालायला आलेलो आहोत. पावसाचा दिवस चालू आहे त्यामुळं सकाळ सकाळ पडदे आपण आता वाळू घातलेले आहेत, म्हणजे आपल्या एका दिवसामध्ये हे पडदे सुकले जातील. किचनची क्लिनिंग करण्यासाठी येथे आपण डेटॉल घेतलेला आहे. तर एक ढक्कन आपण आता पाण्यामध्ये डेटॉल ओतलेला आहे. तर किचनमध्ये पावसाच्या दिवसामध्ये कुबट वास येतो आणि अन्नपदार्थालाही बुरशी लागते, तर असं होऊ नये त्यासाठी आपण आता डेटॉलच्या पाण्यामध्ये पूर्णपणे आपण किचन साफ करून घेऊया, म्हणजे कसल्याही प्रकारचा कुबट वास येणार नाही. आणि पावसाच्या दिवसामध्ये जे अन्नपदार्थ असतात ते शिळे बिलकुलही खायचे नाही, कारण की पावसाच्या दिवसामध्ये अन्नपदार्थाला जास्तीत जास्त बुरशी लागते. ओल्या कचऱ्याची आपली डस्टबिन आणि सुक्या कचऱ्याची डस्टबिन ही दररोजच्या दररोज अशा पद्धतीने क्लिनिंग करून घेत जायची, कारण की या डस्टबिनमधूनही कुबट वास येतो, त्यामुळं अशा पद्धतीने क्लिनिंग ही दररोजच्या दररोज झाली पाहिजे. पावसाच्या दिवसामध्ये जास्ती दक्षता घेतली पाहिजे. तर आता आपण डेटॉलच्या पाण्यामध्ये डस्टबिनही धुवून काढूया. तर आपले भांडे घासून झाल्याच्या नंतर येथे मी पूर्णपणे बेसिंग हे क्लीन करून घेत असते, कारण बेसिंगमधूनही दुर्गंधित असा वास येतो, त्यामुळे अशा पद्धतीने आपण जर घासून स्वच्छ धुवून डेटॉलच्या पाण्यानेही आपण लास्टला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये बिलकुलही दुर्गंधित असा वास येणार नाही. जो किचन खालचा जो कप्पा असतो तो पूर्णपणे आपण रिकामा करून घेतलेला आहे आणि येथे आपण आता काळं हीट किंवा लाल हीटचा स्प्रे मारून घ्यायचा आहे. आणि हा स्प्रे मारत असताना रात्री मारायचा आहे, कारण की कॉक्रोच झुरळ हे रात्रीच्या वेळेमध्ये येतात, त्या वेळेमध्येच आपण अशा पद्धतीने स्प्रे करून घ्यायचा आहे, म्हणजे रात्रभर याचा वास असाच राहील आणि कॉक्रोच झुरळ हे लवकर मरले जातील.
तर आपली आता किचनची पूर्णपणे क्लिनिंग करून झालेली आहे. तर ही बेसिंग आपली आता क्लीन करायची राहिलेली आहे. तर येथे आपण हँडवॉश घेतलेला आहे आणि हँडवॉशनीच आपण आता हे बेसिंग क्लीन करून घेऊया. म्हणजे आपण येथे हात धुत असताना बिलकुलही कसल्याही प्रकारचा घाणवास येऊ नये आणि अशा पद्धतीने मी प्रत्येक दिवशी हे बेसिंग क्लीन करून घेत असते, कारण की घरामध्ये लहान मुलं असतात तर इकडे तिकडे हात लागतो आणि मग हात लागल्यास नंतर आजारी पडण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. त्यामुळं अशा पद्धतीने पूर्णपणे बेसिंगच्या साईडने आणि बेसिंग पूर्णपणे क्लीन करून घेत असते. तर आपलं आता बेसिंग क्लीन करून झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता ही डांबरची गोळी आहे ती आपण आता टाकूया, म्हणजे यामध्ये कसल्याही प्रकारचा कॉक्रोच झुरळ काही येणार नाही आणि दुर्गंधही येणार नाही. तर किचनमध्ये आपण आता जे कप्पे आहेत त्या कप्प्यामध्ये ही डांबरच्या गोळ्या अशा पद्धतीने टाकायच्या आहेत, म्हणजे कॉक्रोच झुरळ दुर्गंधित वास हा बिलकुलही येणार नाही. सारे रूम आपल्याला क्लीन करून घेण्यासाठी येथे आपण एक ढक्कन फिनाईल घेतलेला आहे पाण्यामध्ये. तर आपण आता सारे रूम क्लीन करून घेऊया. तर पावसाच्या दिवसामध्ये न चुकता अशा पद्धतीने फिनाईल टाकून घ्यायचं, म्हणजे दुर्गंधित असा वासही घरामध्ये बिलकुलही येणार नाही. सारे रूम आपले आता क्लीन करून झालेले आहे. तर अशा पद्धतीची क्लीनिंग ही प्रत्येक दिवशी ही असतेच. समोरचा दरवाजा आपण आता डेटॉलच्या पाण्यामध्ये कपडा ओला करून घेतलेला आहे, तो दरवाजा आता आतून पुसून घेऊया आणि त्यानंतर आपण आता समोरूनही पुसून घेऊया. म्हणजे पावसाच्या दिवसामध्ये थोडंसं काळपटपणाही येतो दरवाजावरती आणि जाळीलाही थोडासा गंज लागल्याने होतो. तर अशा पद्धतीने मी पुसून घेत असते, म्हणजे कसल्याही प्रकारचा दुर्गंध हा येणार नाही. तर अशाच पद्धतीने मी गॅलरीकडच्या साईडचा जो दरवाजा आहे तोही पुसून घेते, म्हणजे आपलं घर पूर्णपणे क्लीन वाटेल आणि क्लीन झाल्याच्या नंतर घरामध्ये राहण्यासाठी एकदम प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. तर आपण आता सारी क्लीनिंग करून झालेली आहे, परंतु आपला जो प्लॅस्टिकचा झाडू आहे तो झाडू मी थोडीशी साबण लावून ब्रशने घासून घेते आणि त्या झाडूमध्ये केसही गुंतलेले असतात आणि आपला झाडूही मळला जातो. तर अशा पद्धतीने 4-5 दिवसांनी मी झाडू धुवून काढत असते पूर्णपणे घासून. तर आपला जो मॉप आहे पुसायचा तोही आम्ही अशा पद्धतीने 4-5 दिवसांनी साबण लावून चांगल्या प्रकारे ब्रशने घासून धुवून काढत असते, म्हणजे तो काळपटही बिलकुल होणार नाही. यामधूनही बिलकुल पावसाच्या दिवसामध्ये दुर्गंध येणार नाही. तर आपली आता घरामधली पूर्ण क्लिनिंग करून झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं टॉयलेटही पूर्णपणे अशा पद्धतीने साफ करून घ्यायचं आहे. घरामध्ये जर लहान मुलं असतील तर इकडे तिकडे हात लावतात आणि ते हात लावल्याच्या नंतर मुलंही आजारी पडतात. पावसाच्या दिवसात तर लवकरच आजारी पडतात. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्णपणे टॉयलेट क्लीन करून घेतलेलं आहे. तर आपण आता पाणी टाकून एकदम क्लीन करून घेऊया.
तर आपण आता बाथरूममधूनही कसल्याही प्रकारचा दुर्गंधित वास येऊ नये त्यासाठी मी थोडंसं हॅपिक टाकून ब्रशने पूर्णपणे घासून घेत आहे. तर एकदम क्लीन असं झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला भिंतही पूर्णपणे घासून घ्यायची आहे. पावसाच्या दिवसामध्ये बाथरूममधल्या ज्या भिंती असतात त्याला लगेच येलो कलर येऊन जातो तर आणि दुर्गंधित असाही वास येतो. त्यामुळं मी प्रत्येक दिवशी न चुकता ही बाथरूमची क्लिनिंग अशा पद्धतीने करत असते. बाथरूमही पूर्णपणे आता घासून झालेलं आहे. त्यानंतर स्प्रेनी आपण आता पूर्णपणे पाण्याने धुवून घेऊया आणि त्यानंतर आपण आज झाडूने पूर्णपणे पाणी ओढून घेऊया.
तर आपलं आता बाथरूम एकदम चकाचक झालेला आहे आणि एकदम स्मेल आता चांगला यायला लागलेला आहे हॅपिक टाकल्यामुळं. तर आपण आता थोडंसं फिनाईल टाकूया आणि मग त्यानंतर आपल्याला बिलकुलही साफ करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने एक दोन दिवसा जर केलं तर बिलकुलही घाण वास येणार नाही.
तर आपलं आता टॉयलेट साफ करून झालेले आहे आणि टॉयलेटमध्ये एकदम सुगंधित वास येण्यासाठी आपण अशा पद्धतीने टॉयलेटमध्ये अडकून ठेवायचं आहे, म्हणजे सुगंधित असा वास येईल. पावसाच्या दिवसामध्ये अजून एक दक्षता घ्यायची ती म्हणजे आपल्या पायपुसण्या असतात त्या 2 दिवसाला तरी चेंज करून घ्यायच्या आणि पायपुसण्याही धुतानीही आपल्याला कन्फर्टमध्येही धुवून घ्यायच्या, म्हणजे दुर्गंधित असा वास येणार नाही. तर किचनमध्ये एक टाकायची.
पावसाच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये एकदम सुगंधित असा वास येण्यासाठी मान्सून फ्रेशनर आज येथे आपण आणलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा आणू शकता. तर आपण आता हे स्प्रे करून घेऊया. तर आपण आता काल हे पूर्णपणे पडदे काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि वाळल्याच्या नंतर पूर्ण आपण आता खिडकी लावलेले आहेत आणि सोफ्यावरचे कवरही धुवून आपण आता व्यवस्थित टाकलेले आहेत. तर कपडे धुवून काढल्याच्या नंतर आपण कम्फर्ट बी टाकलेला आहे, त्यामुळं सुगंधित असा वास येत आहे. त्यानंतर आपण आता मान्सून फ्रेशनरही स्प्रे करणार आहोत. तर कशा पद्धतीने करायचं तेही दाखवते. तर आपण आता जेवढं पाहिजे असेल तेवढं पडद्यावरती स्प्रे करून घ्यायचा. त्यानंतर आपण सोफ्यावरती थोडंसं स्प्रे करूया. तर आपल्या हॉलमध्ये स्प्रे मारल्याच्या नंतर एकदम सुगंधित असा सुवास यायला लागलेला आहे आणि पावसाच्या दिवसामध्ये कसल्याही प्रकारचा कुबट वास येणार नाही अशा पद्धतीने जर आपण क्लिनिंग केली तर. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.